त्या ठिकाणी चौदा मुखीपर्यंत रुद्राक्ष. किती किती? एक मुखीपासून चौदा मुखीपर्यंत रुद्राक्ष आहे. प्रत्येक रुद्राक्षाची ताकद वेगळी आहे, प्रत्येक रुद्राक्षाचं महात्म्य वेगळं आहे, प्रत्येक रुद्राक्षाचं त्या ठिकाणी मापो आपल्यावर त्या ठिकाणी होणारे संस्कार वेगळे आहेत. त्या रुद्राक्षाचे संस्कार तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. का धारण करावं रुद्राक्ष? पण रुद्राक्ष धारण करायच्या अगोदर काही नियम सांगून जाईल तुम्हाला. सगळ्यात पहिला मोठा नियम, रुद्राक्ष धारण करणाऱ्याने कांदा आणि लसूण हा टाळावा, तो वर्ज्य असतो. हा पहिला नियम. दुसरा नियम, रुद्राक्ष जो धारण करतो त्याने रजस्वला तत्वाला असणाऱ्या मातेच्या हातून बनलेलं अन्न कधीही सेवन करू नाही. रुद्राक्ष जो धारण करतो त्याने सुतकचं अन्न टाळावं. हे हे बेसिक नियम त्या ठिकाणी रुद्राक्ष धारण करण्याचे आहेत. रुद्राक्ष किती धारण करावे, किती धारण करावे? संन्याशाने जर रुद्राक्ष धारण करायचे म्हटले तर एक हजार पंचावन्न रुद्राक्ष संन्याशाने धारण करायचे आहेत. त्याच्यामध्ये पाचशे पंचावन्न रुद्राक्ष त्या ठिकाणी माफो आपल्या असणाऱ्या वरती जटांना त्या ठिकाणी धारण करायचे आहेत. आता तुम्ही कुंभमेळ्यातल्या साधूंना पाहिलं तर जटांना रुद्राक्ष असतात. सत्तावीस रुद्राक्षांचं जनीव असतं. सात रुद्राक्ष त्यांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या शरीराला असतात, सात सात रुद्राक्ष दंडांना असतात. माफो एकशे एक रुद्राक्षांची माळ त्या ठिकाणी गळ्यात असते संन्याशांची. आणि आपण संसारिक लोकांनी एकतर सत्तावीस रुद्राक्ष, एकतर चोपन्न रुद्राक्ष, एकतर एकशे आठ रुद्राक्षांची माळ आपण धारण करायला हरकत नाही. रुद्राक्ष धारण केल्यानंतर महिलांनी रुद्राक्ष धारण करावं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. महिलांनी रुद्राक्ष धारण करायला हरकत नाही, पण धारण करताना आपल्याला हे नियम जर पाळता येत असतील तर आनंद आहे, नाहीतर मग सोपा उपाय, रुद्राक्ष घ्यायचा आणि देव घरात ठेवायचा, त्याची पूजा करावी आणि आपल्या घरात असल्या काही अडचणी असल्या तर देव घरापासून लांब राहावं. नुसतं रुद्राक्षच नाही, एरवी सुद्धा आपल्या घरात जर काही अडचण असेल, सुतक असेल तर देवघरापासून लांबच राहायला हवं, तिकडे आपली सावली सुद्धा पडायला नको. रुद्राक्ष, एक मुखी रुद्राक्षाचं महात्म्य सांगतो तुम्हाला. एक मुखी रुद्राक्ष अतिशय दुर्लभ आहे, अतिशय. एकमुखी रुद्राक्ष आणि एकमुखी माणूस अतिशय दुर्लभ आहे, सापडत नाहीत. एकमुखी माणूस सुद्धा सापडत नाही आणि एकमुखी रुद्राक्ष पण सापडत नाही. हा एकमुखी रुद्राक्ष जो धारण करतो हा साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आहे, साक्षात महादेव त्याचं काम करतात. त्याला अचाट धनसंपदा त्याला त्या ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये मिळते, अचाट यश त्याला मिळतं, त्याला जीवनात कसलीही त्या ठिकाणी कमी होत नाही. ज्याला हाय ब्लड प्रेशर आहे, हाय बीपी ज्याला आहे, त्याने रुद्राक्ष हा एकमुखी रुद्राक्ष जर आपल्या हृदयाजवळ धारण केला तर त्याची हाय बीपी सुद्धा कमी करायची ताकद त्याला त्या ठिकाणी आहे. एवढा एकमुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी पॉवरफुल आहे. गंभीर असणाऱ्या पापांपासून मोक्ष त्या ठिकाणी एकमुखी रुद्राक्ष देतो. या एकमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. मंत्र व्यवस्थित ऐका आणि व्यवस्थित त्या ठिकाणी जीवनामध्ये उतरावा. काय मंत्र आहे? ओम ह्रीम नमः. बोला सगळ्यांनी.
परत एकदा जोरात. हा हा एक मुखी रुद्राक्षाचा मंत्र. दुसरा आहे दोन मुखी रुद्राक्ष. हा अर्ध नारी नटेश्वराचं स्वरूप आहे. दोन मुखी रुद्राक्ष अर्ध नारी नटेश्वराचं स्वरूप आहे, शिव आणि पार्वतीचं स्वरूप आहे. याची ताकद अशी मापू, ज्याला जीवनामध्ये अतिशय दुःख आहे, सुख प्राप्तच होत नाही, दाम्पत्य जीवनामध्ये पती पत्नीमध्ये नेहमी कलह होत असतात, पती पत्नीमध्ये संवाद होत नाहीत, नेहमी वाद होत आहेत, पती पत्नीमध्ये त्या ठिकाणी मापू अडचणी निर्माण होत आहेत, त्या दोघं पती पत्नीने जर दोन मुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी धारण केला तर त्यांच्या वैवाहिक जीवन हे सुंदर पद्धतीने पार पडतं. हो की नाही? वैवाहिक जीवन आनंदी दाखवणं वेगळं आणि आनंदी असणं वेगळं आहे. स्टेटसला आनंदी दाखवण्यासाठी लोक जुने फोटो सुद्धा अपडेट करतात. उगीच मनामध्ये भ्रम ठेवू नका, स्टेटसला आनंदी दिसले म्हणजे आनंदी आहे. अलीकडे लोकांना स्टेटस पाहून लोकांच्या घरात भांडणं होतात, बघा ते कसे फिरायला गेले, अरे ते सहा महिन्यापूर्वी गेले होते, जुना फोटो टाकला तो स्टेटसला. उगीच भांडणं करू नका. दाम्पत्य जीवन सुखी करा. पती पत्नीमधले जर अडचणी कलह असतील तर त्यासाठी दोन मुखी रुद्राक्ष अतिशय महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, ज्याला स्थूल शरीर असेल, मोटापा असेल आणि त्यासोबत त्याला अनेक त्या ठिकाणी रोग असतील, स्थूल शरीर जर त्याला त्या ठिकाणी स्लिम करायचं आहे तर त्याला त्या ठिकाणी दोन मुखी रुद्राक्षाचं जर जल पिलं तर त्याला त्या ठिकाणी मोटाप्यापासून, हा त्याचा आयुर्वेदिक आयुर्वेदिक त्या ठिकाणी फायदा आहे की त्याचं त्या ठिकाणी मोटाप्यापासून त्याला त्या ठिकाणी जाड शरीरापासून त्याला त्या ठिकाणी मुक्ती मिळते. दोन मुखी रुद्राक्षाचं जल आपण त्या ठिकाणी प्यायला हवं. परत ज्यांना भूत प्रेतापासून भीती वाटते त्यांनी जर दोन मुखी रुद्राक्ष सोबत ठेवला तर त्यांना कसलीही अडचण येत नाही. याचा मंत्र आहे ओम नमः. काय मंत्र आहे? ओम नमः. सोपा मंत्र आहे. दोन मुखी रुद्राक्षाचा मंत्र ओम नमः. पुढचा आहे तीन मुखी रुद्राक्ष. ज्यांना पाचन तंत्राविषयी समस्या असतील, ज्यांना अन्न पचन प्रॉपर होत नाही, ज्यांना पाचन तंत्राविषयी अनेक समस्या आहेत, ऍसिडिटी हायपर आहे, अशा लोकांनी हे तीन मुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी धारण करावं. हा तीन मुखी रुद्राक्ष ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचा प्रतीक त्या ठिकाणी करतो. जीवनामध्ये त्या ठिकाणी मापू कसलं संकट येऊ देत नाही. आपल्याला पापांपासून लांब ठेवण्याचं काम, पापांपासून लांब ठेवण्याचं काम तीन मुखी रुद्राक्ष करतो. त्यासोबतच तीन मुखी रुद्राक्षाचा अजून एक आयुर्वेदिक फायदा आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर ग्लो नसतो त्यांना आपल्या चेहऱ्यावर ग्लो पाहिजे. अलीकडे सगळ्याच महिला मंडळीचं तेच म्हणणं आहे आता तरुणींचं की आपल्या चेहऱ्यावर ग्लो पाहिजे, चेहऱ्यावरचे डाग धब्बे आहेत हे सगळं बाजूला व्हायला हवं. यासाठी तीन मुखी रुद्राक्ष एकतर घासून त्याचा लेप लावा, एकतर त्या ठिकाणी त्याचं जल आपल्या चेहऱ्यावर लावा आणि त्या ठिकाणी थंड पाण्याने तो चेहरा धुवा. तुम्हाला आयुर्वेदिक उपाय तीन मुखी रुद्राक्ष जर आपण त्या ठिकाणी असा धारण केला, असं त्याचा त्या ठिकाणी केलं तर तुमच्या चेहऱ्यावर असणारं तेज त्या ठिकाणी नेहमी राहील. तुम्हाला अजर करतो. काय करतो? अजर करतो. ज्वरापासून लांब ठेवतो, असणाऱ्या वेदनांपासून लांब ठेवतो. तीन मुखी रुद्राक्ष अतिशय महत्वाचा आहे. त्यासोबतच ज्यांना नोकरी मिळवायची आहे, त्या ठिकाणी डिग्री आहे पण नोकरी मिळत नाही, त्यांनी तीन मुखी रुद्राक्ष जर आपल्या सोबत ठेवला, लाल त्या ठिकाणी असणाऱ्या कपडमध्ये बांधून ठेवला तर त्या ठिकाणी त्यांना नोकरी मिळण्यासाठी फायदा होतो. याचा मंत्र आहे ओम क्लीम नमः. काय मंत्र आहे?
जोरात बोला, काय मंत्र आहे? पुढचा आहे चार मुखी रुद्राक्ष। जर तुमचा मुलगा अभ्यासामध्ये कमजोर असेल, त्याची त्या ठिकाणी स्मरणशक्ती कमी असेल, त्याच्या लक्षात राहत नाही, तो अभ्यास करतोय पण त्याच्या लक्षात राहत नाही, काय करावं, अनेक अडचणी असतात, तर त्याला पर्याय म्हणून त्या ठिकाणी हा चार मुखी रुद्राक्ष जर त्याला तुम्ही धारण करायला दिला, हा चार मुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी ज्ञानाचं प्रतीक आहे, तो त्या विद्यार्थ्याला ज्ञान प्राप्त करून देतो आणि त्याला चारही दिशांमध्ये त्याला त्या ठिकाणी विजय प्राप्त करून देतो. हा चार मुखी रुद्राक्ष, त्याच्यामुळे एकाग्रता त्या ठिकाणी वाढते आणि एकाग्रता वाढली की तो अभ्यास करायला लागतो. अभ्यास केल्याशिवाय मात्र पर्याय नाही. हो, तुकोबाराय सुद्धा म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यास केल्याशिवाय पर्याय, पण अभ्यासासाठी जी एकाग्रता लागते ते चार मुखी रुद्राक्षापासून प्राप्त होते. म्हणून विद्यार्थी जीवनामध्ये चार मुखी रुद्राक्ष अतिशय महत्वाचा आहे आणि त्याचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. काय मंत्र आहे? मला कमी ऐकू येतं बरं, खरंच थोडं जोरात बोला बरं. क्या बात आहे. पुढचा आहे पाच मुखी रुद्राक्ष, ज्याला मानसिक शांती हवी, एकदम साधा रुद्राक्ष आहे. याला थोडंफार नियम उन्नीस बीस झाले तरी चालतात, कारण हा पंचमुखी भगवंताचं प्रतीक आहे, महादेवाचं प्रतीक आहे, अतिशय भोळा आहे. इतर रुद्राक्ष तुमचं सहन करणार नाही, पण पाचमुखी रुद्राक्ष सगळं सहन करून घेतो. याला मानसिक शांती ज्याला त्या ठिकाणी हवी असेल त्याने त्या ठिकाणी पाचमुखी रुद्राक्ष धारण करावं. धन आणि समृद्धी मिळवण्यासाठी हा पाचमुखी रुद्राक्ष, ज्याला अकाल मृत्यूचा त्या ठिकाणी भय असेल त्याने त्या ठिकाणी हा रुद्राक्ष धारण करावा. ज्याचे गुरु नष्ट असतील, गुरु नष्ट असतील त्याने हा पाच मुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी धारण करावा, त्यामुळे त्या ठिकाणी त्याला फायदा होतो. त्याचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. काय मंत्र आहे? मागची बोलत नाही का तुम्हाला, गरज नाही का याची? बोला ओम ह्रीम नमः सगळ्यांनी. पुढचा आहे सहा मुखी रुद्राक्ष. हा भगवान कार्तिकेयांचं स्वरूप आहे. कोणाचं? कार्तिकेयांचं. याचं ताकद अशी आहे, जर कोणाच्या कोर्टामध्ये केसेस पेंडिंग असतील, अडचणी असतील, वाद असतील, भावकीतले वाद असतील आणि अडचणी आहेत, जमिनीचे वाद आहेत, अशा संदर्भात ज्यांचे वाद आहेत आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी विजय मिळत नसेल, त्यांनी जर सहा मुखी रुद्राक्ष आपल्या सोबत ठेवला तर त्याला नक्की त्या ठिकाणी लाभ झाल्याशिवाय राहत नाही. कारण ते कार्तिकेयाचं स्वरूप आहे आणि कार्तिकेय म्हणजे योद्धा आहेत, कार्तिकेय म्हणजे देवांचे सेनापती आहेत, ते त्याच्यावर कृपा करतात आणि त्याला मोठ्यातल्या मोठ्या संकटात सुद्धा त्याला लाभ मिळवून दिल्याशिवाय राहत नाही. सहा मुखी रुद्राक्ष धारण करायला हवं. याच्या जवळ सुद्धा नकारात्मक ऊर्जा येत नाही. ज्याच्या जीवनामध्ये नेहमी आळस आहे, सुस्ती आहे, खाल्लं की झोपावंसंच वाटतं असं ज्यांना वाटतं, ज्यांना अतिशय अशक्तपणा वाटतो, आळस वाटतो आणि अतिशय युनिक ज्याला आळस आहे, आता ते बोलतात ना अतिशय युनिक ज्यांना आळस आहे, ते युनिक आळसवाल्यांनी सुद्धा काय करायचं आहे, हा हा सहा मुखी रुद्राक्ष धारण करायचा आहे, याचं जल प्राशन करायचं आहे. ज्याने केलं त्याला त्या ठिकाणी मापू याच्यापासून मुक्ती मिळते. याचा मंत्र आहे होम रीम हुम नमः. जोरात बोला, ओम रीम हुम नमः. मी डबल का बोलतोय ते बाबा लिहून घेतात, बाबांचं आवडलं मला, असं व्यवस्थित पाहिजे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी सगळ्यांनी. व्यवस्थित असलं ना हो, आपण काय करतो, इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं, नंतर काय झालं काही घ्यायचं नाही. मग नाही, त्याचा मंत्र आपण ऐकलाय सहा मुखी रुद्राक्ष. पुढचा आहे सात मुखी रुद्राक्ष. सात मुखी रुद्राक्ष अगदी ज्याची ठेल्याची गाडी असेल, छोटासा व्यापार असेल, पण त्याला व्यापारामध्ये सुद्धा त्या ठिकाणी वृद्धी मिळवायची असेल, व्यापार व्यवस्थित चालत नसेल, अडचणी येत आहेत, अनेक लोक आपल्या व्यापारावर टपले आहेत, आपला व्यापार यशस्वी होणे म्हणून आपण अनेक लोक आपल्याला त्रास देत आहेत, त्या व्यापाऱ्याने व्यापाऱ्यांसाठी सात मुखी रुद्राक्ष अतिशय महत्वाचा आहे, जो घरातली गरिबी दूर करतो आणि व्यापार सफल करतो. आपल्या व्यापाराच्या जागेवर सात मुखी रुद्राक्ष जर ठेवला तर लोकांच्या वाईट नजरेपासून तो सात मुखी रुद्राक्ष आपल्याला त्या ठिकाणी दूर करतो. शनीची कुदृष्टी याच्यावर आहे, त्याला त्या ठिकाणी मदत करतो. ज्याला त्या ठिकाणी मापू आपल्या जॉईंट पेन असतात, जॉईंट पेन ज्याला असतात, ज्या ठिकाणी जॉईंट आहे तिकडे ज्याला पेन होतात, दर्द त्या ठिकाणी ती तिथे दुखणं असतं, जॉईंट पेनसाठी तो अतिशय महत्वाचा आहे. त्याचं जल जर आपण प्राशन केलं तर जॉईंट पेनचं दुखणं आपल्या त्या ठिकाणी कमी होतं आणि तणावापासून तो मुक्त होतो. त्याचा मंत्र आहे होम हुम नमः. काय मंत्र आहे? जोरात. पुढचा आहे आठ मुखी रुद्राक्ष, ज्याच्यावर राहूची त्या ठिकाणी गती त्या ठिकाणी चुकीची असेल, राहूचा वाईट प्रभाव असेल, त्याने त्या ठिकाणी मायबाप हो आठ मुखी रुद्राक्ष धारण करायला हवं. राहूची कुदृष्टी त्या ठिकाणी नष्ट होते. ज्याला अकाल मृत्यूचं भय असतं, जो नेहमी प्रवासात असतो, अकाल मृत्यूचं भय आहे, न जाणो कधी काय त्या ठिकाणी आपला मृत्यू होऊ शकतो, जो जो अवघडातले अवघड कामं करतो आणि भीतीदायक कामं असतात, ज्याला त्याच्या मृत्यूची भीती असते, त्याने जर आठ मुखी रुद्राक्ष आपल्या सोबत ठेवला तर त्याची अवघडातली अवघड भीती सुद्धा त्याच्या जीवनातून नष्ट होते आणि अकाल मृत्यू पासून मुक्त करण्यासाठी आठ मुखी रुद्राक्ष हा अतिशय त्या ठिकाणी बापू फायदा करतो आणि समाजामध्ये ज्ञान आणि सन्मान सन्मान त्या ठिकाणी प्राप्त करून देतो. त्याचा मंत्र आहे ओम हुम नमः. काय मंत्र आहे? पुढचा आहे नवमुखी रुद्राक्ष, ज्याला अतिशय डोकंदुखीचा त्रास आहे, ज्याला खूप डोकं दुखतं, अर्ध मस्तिष्क दुखतं, त्याने त्या ठिकाणी नवमुखी रुद्राक्षाचं जल प्राशन करावं. याही पुढचा पुढचा विषय आहे, पुढचा अतिशय महत्वाचा आहे. काय महत्वाचं आहे? नवमुखी रुद्राक्षाचा फायदा. आता हे तुम्ही सगळ्यांकडे मोबाईल आहे, पण जे आहे शिवपुराणामध्ये सांगतो तुम्हाला. हो, ज्याला ज्या आईला गर्भधारणासाठी त्या ठिकाणी त्रास होत असेल, गर्भधारणेसाठी त्रास होत असेल, मुलबाळ होत नसेल आणि संतान प्राप्तीसाठी त्यांना अडचणी येत असतील, त्यांनी हे नऊ मुखी रुद्राक्ष मासिक धर्मापासून चार दिवसानंतर त्या ठिकाणी मायबापू मासिक धर्म पूर्ण झाल्यावर चार दिवसानंतर या नऊ मुखी रुद्राक्षाचं जर त्या ठिकाणी मायबापू चांदीच्या कटोरीमध्ये ठेवून आणि जर आपण त्याचं पाणी प्राशन करायला सुरुवात केली तर संतान प्राप्तीविषयी संबंधित समस्या या तुमच्या दूर होतात आणि महादेव स्वतः आपला अंश त्याला त्या ठिकाणी प्राप्त केल्याशिवाय राहत नाही आणि त्या आईला संतान प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. ही ताकद नवमुखी रुद्राक्ष. आणि हे नवमुखी रुद्राक्ष साक्षात नऊ दुर्गांचं प्रतीक आहे, जे आपल्याला साहस, ताकद आणि त्या ठिकाणी देत असतात. आणि आपल्याला अजून त्यासोबत कोणाला चक्कर यायचा प्रॉब्लेम असतो, कोणाला कुठला प्रॉब्लेम असतो, त्या सगळ्या गोष्टींपासून ते लांब करतात. त्याचा मंत्र आहे ओम ह्रीम ओम नमः. काय मंत्र आहे? ओम ह्रीम ओम नमः. परत बोला. हा, ओम आमचा तुम्ही काय बोलायचं तुम्हाला व्यवस्थित बोला. चला, पुढचा आहे दहा मुखी रुद्राक्ष. दहा मुखी रुद्राक्ष हा त्या ठिकाणी मायबाप हो स्वतः महादेवांचं स्वरूप आहे. जो दहा मुखी रुद्राक्ष धारण करतो महादेव ही दशा त्या ठिकाणी मायबाप दहा हात त्यांना महादेवांना आहेत, पाच मुख आहेत आणि दहा हात आहेत, दशभुज आहेत. आपल्या दाही हातांनी त्याला सहकार्य करतात. ज्याला त्या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये त्याला आपल्याला यश मिळवून घ्यायचं आहे, राजकारणात ज्याला आपल्याला यश मिळवून घ्यायचं आहे त्याने दहा मुखी रुद्राक्ष धारण करायला त्या ठिकाणी हरकत नाही. ज्याला दृष्टीचा प्रॉब्लेम आहे, डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे, दृष्टी कमी जास्त अधिक होत असेल, अडचणी येत असतील, लांबचं दिसणं जवळचं दिसणं असे अनेक प्रॉब्लेम असतील, त्यांनी दहा मुखी रुद्राक्षाचं जल त्या ठिकाणी प्राशन करायचं आहे. त्याला त्या ठिकाणी लाभ मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याचा मंत्र त्या ठिकाणी आहे दहा मुखी रुद्राक्षाचा मंत्र ओम ह्रीम नमः. काय मंत्र आहे? जोरात बोला. हा, पुढचा आहे अकरा मुखी रुद्राक्ष. ज्याची याददाश्त कमजोर असेल, ज्याला आठवणी लवकर पडतात, ज्याला डोक्यात गोष्टी राहत नाही, काय करावं कळत नाही, हो, आणि कॉन्फिडन्स अजिबात नाहीये, लो कॉन्फिडंट आहे, हो, त्याला त्या ठिकाणी कोणासमोरही उभा असला त्याला बोलता येत नाही, थरथर करतो, अगदी इंटरव्ह्यूला गेला तरी त्याला आत्मविश्वास पूर्ण नसल्यामुळे येत असून सुद्धा तो त्या ठिकाणी काही करू शकत नाही. अशा या संदर्भात ज्याला अडचणी आहेत, सोबतच ज्याला अस्थमा आहे, दमा आहे, ज्याला श्वास घ्यायला प्रॉब्लेम येतो, थोडं जरी चाललं तरी त्या ठिकाणी मापो छातीमध्ये त्या ठिकाणी त्रास होऊ लागतो, श्वास घ्यायला अडचणी येऊ लागतात, त्याने हा अकरा मुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी धारण करायला हवा. यासोबतच काही लोकांना थायरॉइडचा प्रॉब्लेम असेल किंवा अजून त्या ठिकाणी अनेक प्रॉब्लेम असतील, इम्युनिटी ज्याची लो असेल, त्याने जर त्या ठिकाणी हा अकरा मुखी रुद्राक्ष त्याचं जल प्राशन केलं आणि अकरा मुखी रुद्राक्ष जर आपण लाल धाग्यामध्ये सोबत गळ्यामध्ये बांधून ठेवला किंवा हातात बांधला तर त्या ठिकाणी मॅपो त्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. त्याचा मंत्र त्या ठिकाणी आहे ओम ह्रीम ओम नमः. काय मंत्र आहे? ओम ह्रीम ओम नमः. वा. पुढचा आहे बारामुखी रुद्राक्ष. ज्याला याच्यावर सूर्याचा वाईट प्रभाव असेल त्याला बारामुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी धारण करायला हरकत नाही. ज्याचं तेज नसेल, जो त्या ठिकाणी निडर याला बनायचं असेल, शक्तिशाली बनवायचं असेल, ज्याला मानसिक, शारीरिक आणि भावनात्मक रूपाने मजबूत व्हायचं असेल, ज्याला तणावमुक्त, चिंतामुक्त आणि क्रोधमुक्त व्हायचं असेल, शांत व्हायचं असेल आणि अजून पाचन तंत्राशिवाय विषयी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ज्याला अडचणी असतील त्याने हा बारामुखी रुद्राक्ष, ज्याला वात कफ नेहमी त्रास देत असतील त्याने बारामुखी रुद्राक्ष धारण जर केला तर त्याला त्या ठिकाणी त्याची मदत होते. त्याचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. काय मंत्र आहे? हा. पुढचा आहे तेरा मुखी रुद्राक्ष. हा तेरा मुखी रुद्राक्ष ज्याला मंगळ दोष आहे, मंगळ मंगळ दोष आहे, ज्याला साडेसातीचा प्रॉब्लेम आहे, ज्या ठिकाणी त्याला आर्थराइट्स आणि अनेक अजून असणाऱ्या त्या ठिकाणी समस्या आहेत, ज्याच्या जीवनामध्ये नेहमी भीती असते, अशा लोकांनी हा तेरा मुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी धारण करायचा आहे. त्याच्यावर त्या ठिकाणी माफो त्या ठिकाणी त्याच्यावर कृपा झाल्याशिवाय राहत नाही आणि त्या ठिकाणी त्याच्या जीवनातल्या समस्या सुद्धा लांब गेल्याशिवाय राहत नाही. तेरामुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. काय मंत्र आहे? पुढचा आहे शेवटचा चौदा मुखी रुद्राक्ष. अतिशय पवित्र रुद्राक्ष आहे, ज्याला त्या ठिकाणी माफो जीवनामध्ये यश प्राप्त होत नसेल, खूप प्रयत्न करताय, खूप मेहनत करताय, पण भाग्य साथ देत नाहीये, करावं काय कळतच नाहीये, अशा व्यक्तीने ज्याला त्या ठिकाणी माफो कमरेचं दुखणं असेल, गुडघ्याच्या संबंधित आजार असेल, अशा व्यक्तीने जर चौदा मुखी रुद्राक्ष धारण करून त्याचं जल प्राशन केलं तर त्याच्यावर स्वतः महादेव कृपा करतात आणि त्याचा मंत्र आहे ओम नमः. काय मंत्र आहे? जोरात बोला. वा वा. असे चौदा मुखी रुद्राक्षांचं त्या ठिकाणी महात्म्य आपल्याला सांगितलं. धारण करताना त्याला धातूमध्ये धारण करायचं, कशामध्ये? किमान चांदीमध्ये धारण करा त्याला. रुद्राक्ष नुसता साधा धारण करायचा नसतो, त्याला धातूमध्ये धारण करायचं असतं. हो, विद्येश्वर संहितेमध्ये हे सगळी माहिती आली आहे. ज्यांना वाटलं त्यांनी शिवपुराण कथा, विद्येश्वर संहिता वाचून बघा, तुम्हाला सगळ्यांना ही याची माहिती त्या ठिकाणी डीप मध्ये पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सुंदर त्या ठिकाणी ही कथा आपण या ठिकाणी श्रवण करत आहोत. आता पुढच्या कथेकडे.